जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात King farmer YouTube channel आणि भाऊ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता जो तुम्ही पाठीमागं टोमॅटोचा प्लॉट बघताय तो सेमिनस कंपनीचा अथर्व जी व्हरायटी आहे, उन्हाळी व्हरायटी, त्या व्हरायटीचा प्लॉट आहे. आणि जवळपास या टोमॅटोच्या प्लॉटला बत्तीस ते तेहतीस दिवसाचा हा प्लॉट पूर्ण कंप्लीट झालेला आहे आणि पूर्ण बांधून पण झालेला आहे. ही जी पहिली बांधणी आहे आणि बांधणी पण कंप्लीट झालेली आहे. आणि कंडिशन कशी आहे व्हरायटीची आणि आत्ताची जी आज जवळजवळ बत्तीस ते तेहतीस दिवस झाले तर या परिस्थितीमध्ये प्लॉटची कंडिशन कशी, फुटवे कसे, सेटिंग कसे, ते सर्व आपण बघणार आहोत. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर जरा जाणून घेऊ आजचा टोमॅटोचा जी काही टोमॅटोची ही उन्हाळी व्हरायटी आहे, सेमिनस कंपनीची अथर्व जी व्हरायटी आहे तिच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघूया काय कंडिशन आहे आज या प्लॉटची. आणि मित्रांनो शेवटला आपण भावाचा अंदाज पण जाणून घेऊ, काय सध्याचे भाव आहे आणि भविष्यात काय मार्केट राहणार आहे टोमॅटोसाठी. म्हणजे उन्हाळी जे प्लॉट आहे सध्याचे त्यासाठी टोमॅटोचे भविष्यात पुढच्या एक महिन्यानंतरची काय परिस्थिती राहणार आहे ते पण जाणून घेऊ. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा. जरा लांबून एक शॉट घेऊ. हा असा सर्व प्लॉट आहे आणि पूर्ण बांधणी वगैरे झाली आहे, स्ट्रक्चर वगैरे जबरदस्त आहे आणि सेटिंग पण कशी आहे आणि काय कंडिशन आहे झाडांची जवळून आपण बघणार आहोत. पण एकदा लांबून बघा म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल काय परिस्थिती आहे प्लॉटची. तर आता जवळून बघू काय चालू आहे सध्या तरी प्लॉटचं. तर एक नंबरचं झाड आहे मित्रांनो, फुटवेचा अंदाजा तुम्ही लावू शकता किती फुटवे. आणि वरती जसं आपण जाऊ, फळ सेट, पानाची प क कंडिशन आणि झाडाची कंडिशन तुम्ही एक अंदाजा लावू शकता. एकच झाड आहे आणि त्याला बांधणी वगैरे बघा, पहिलीच बांधणी केली आहे. जवळजवळ एक दोन तीन चार पाच आणि सहा बांध फांद्यांना फांद्यांना सहा फांद्यांना आपण सुतळी बांधली. तर फुटव्यांचा अंदाजा करू शकता. हे आपण आपण जे सहा फांद्यांना बांधलंय तर ते आपण मेन फांद्या आहे त्यांच्या स अजून सा आजूबाजूला जे फुटवे ते तर वेगळंच आहे मित्रांनो. एक ॲव्हरेज तुम्हाला रेट दाखवतोय फुटव्यांचा. अशी कंडिशन आहे. आता काही झाडांना फळ पण चांगल्या प्रकारे लागलंय, हे असं कंडिशन आहे फळाची. आणि अजून फळसेट वगैरे चांगलं होतं, फुल चांगलं लागलेलं आहे. अशी फुलाची सेटिंग पण चांगली आहे. आता हा एक पंजा बघा, एक नंबरचा, जवळपास चार आणि ह्या साईडला जवळजवळ चार पाच सहा आणि इकडं अजून फुटवे होत आहे. तर अशी परिस्थिती आहे झाडांची आणि फुट सेटची, फळसेट जे होतं आहे, फुल वगैरे जे लागलं आहे ते एक नंबर आहे. आणि उन्हाळ्याच्या प्लॉटला हा फायदा आहे मित्रांनो, फळसेट एक नंबर होतं, व्हायरस वगैरे जास्त काही राहत, फुलकूज वगैरे होत नाही आणि त्यामुळं जे काही फळसेट होणार असतं ते एकच नंबर होतं आहे. अशी ह्या प्लॉटची पूर्ण परिस्थिती. व्हायरस वगैरे कुठलाही नाही, पत्तीची कंडिशन बघू शकता, रब पत्ती एकदम आणि साईज पण एकदम पत्तीची जबरदस्त आहे. आता हा माझा हात आहे, जवळजवळ हाताच्या लेवलला या पत्तीची साईज बनली. तर नियोजन पण त्या पद्धतीचं आहे आणि जे खत व्यवस्थापन असेल, फवारण्या असतील वेळोवेळी, त्या सगळं व्यवस्थित चालू आहे. कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, जे आपल्याला डेली जे पा हप्त्यातून किंवा दोनदा किंवा मग हप्ता पूर्ण एक हप्त्याच्या आत द्यायचं असतं, ते सर्व व्यवस्थित चालू आहे. आणि बेसल डोस तर आपण दिलेलेच आहे, त्याच्यामुळं त्याचाही काही विषय नाही आहे. आणि जे काही फळ सेट आहे त्याचा तुम्ही अंदाजा लावू शकता. आत्ताचे पस्तीस दिवसाचे, असं समजा बत्तीस तेहतीस ॲव्हरेज आपण पस्तीस दिवसाचा प्लॉट धरू आणि पस्तीस दिवसाच्या कंडिशनमध्ये अशी परिस्थिती आहे प्लॉटची पूर्ण. फुट हाईट वगैरे जास्त काही नाही मित्रांनो, जवळजवळ आपण अंदाजा लावू शकता अडीचपर्यंत वाढलं आहे, अजून एक फुटापर्यंत आरामशीर वाढेल, म्हणजे जवळजवळ तीन साडेतीन फुटाच्या आसपास त्याची चांगली प्रकारे हाईट होईल असा अंदाज आहे. बाकी स्ट्रक्चर वगैरे व्यवस्थित आहे. जागोजागी आपण कैच्या पण दिलेलं आहे, कारण जेव्हा लोड येतो त्यावेळेस जास्त पडझड होती, तेव्हा ते व्हायला नको आहे. त्यामुळं प्रत्येक आपण एक दोन बांबूंच्या दोन बांबूंच्या साईडने एक कैची दिली, दोन बांबू आणि त्यानंतर एक कैची आपण ठेवलेली आहे, जेणेकरून जास्त लोड एकाच बांबू येऊ नये आणि कल होऊ नये. स्टार्टिंगला एक कैची, त्यानंतर दोन बांबू सोडून परत एक कैची आणि अशा पद्धतीने दोन बांबू सोडून एक कैची आहे. तर एंड टू एंड दोन बा कैची आहेच, बाकी मध्ये पण कैची आहे आणि क्वालिटी पण बांबूंची चांगली ठेवली आहे. काही आपल्या साईडला जे जुने बांबू पण आहे ते पण लावलेले आहे, कारण भरपूर जे त्या बांबूंना जवळपास दहा ते पंधरा वर्षाचे बांबू झाले, पण अजून पण चालत आहे. क्वालिटीनुसार जे बांबू ठेवले, जे कुजून गेले ते फेकून दिले, जे अजून पण बारीक आहे. जे बांबू आता तुम्ही बघता तो बारीक आहे, पण क्वालिटी त्याची पूर्ण भरीव बांबू आहे, किती पण लोड येऊ दे वाकत नाही तो बांबू. अशा क्वांटिटीचे कंडिशनचे जुनं ते सोन अशा कंडि अशा क्वालिटीचा तो बांबू आहे. बाकी तार जी आहे ती चौदा नंबर तार आहे आणि तिचाही काही विषय नाही आहे. बाकी प्लॉटचा आपण प्लॉट एक नंबर आहे आणि सळ जे फळ सेट आहे ते पण एकदम व्यवस्थित झालेले आहे आणि अजून पण होते. जे स्टार्टिंगचं जे फळ आहे ते आता जवळपास चांगल्या प्रकारे लागत म्हणजे फुगत चाललं आहे. आणि या प्लॉटला अजून जवळपास असं समजा की एक महिना तिला हार्वेस्टिंगला टाईमच आहे. त्यामुळं मार्केट जे आत्ता जरी असलं दीडशे दोनशे शंभर सव्वाशे, तर दोन एक महिन्यानंतर नक्कीच मार्केटमध्ये सुधारणा होणार, याची काही ह्याच्याबद्दल काही डाऊट नाही आहे. आणि जो काही आत्ताचा प्लॉट आहे तो पूर्ण असा जबरदस्त बांधला आहे आणि सुतळी घेतली आहे मित्रांनो बांधण्यासाठी. जे आता तुम्ही बघताय ही सुतळी प्लास्टिकमध्ये पण येतं ते नायलॉन, प्लास्टिक नायलॉनचं असतं ते, पण पाठीमागच्या वर्षात आम्ही ट्राय केलं होतं ते, पण ते काय होतं त्यांनी जे आता जे आपण इथं बांधलंय तर जे आता आपण इथं बांधलंय सुतळी फांदीला, तर ते नायलॉन काय करतं ते गळा गळा पाडतं, ते असं मध्ये घुसून जातं या पूर्ण टोमॅटो प्लॉटच्या टोमॅटोच्या फांदीमध्ये. उन्हाने काय होतं आणि ते तापतं आणि ते मध्ये घुसत चालतं आणि मग फांदी जी आहे डॅमेज होत चालते. त्यामुळं शक्यतो आम्ही सुतळीच वापरायचा प्रयत्न केला आहे. सुतळी परवडत नाही, कारण एक किलोच्या क्वांटिटीमध्ये नायलॉन जे असतं ते चांगल्या प्रकारे येतं आणि सुतळी थोडी कमी येते. पण मग शेवटी आपल्याला झाडांना इजा पण नाही झाली पाहिजे, त्यामुळं अशा पण कंडिशनमध्ये आपण सुतळीचा वापर करणे योग्यच आहे. कारण पावसाळ्यामध्ये चालून जातं, पावसाळ्यामध्ये टेम्परेचर आणि त्यामुळं जे काय फांदीला किंवा झाडाला जो झाट का असं काचतं तर ते होत नाही जास्त, कारण उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर खूप असतं आणि ते नायलॉन पण तापतं. आणि बऱ्याच अशा माझे मित्र आहे त्यांचे पण प्लॉटला असं झालेलं होतं, त्यामुळं कॅन्सल करून आता सुतळीवर आलो आहे. खर्च नक्की जास्त होतो सुतळीमध्ये किलोच्या हिशोबाने, कारण किलोमध्ये जितकी सुतळी ती त्याच्या डबल माझ्या मते नायलॉन येत असेल. पण मग शेवटी आपल्याला कंडिशन, क्वालिटी, झाड जगलं पाहिजे, झाडाने चांगलं आपल्याला उत्पन्न दिलं पाहिजे, त्यामुळं आपण सुतळीची वापर केला आहे. तर असं परिस्थिती. पण काही ठिकाणी झाडं अजून पण सुकत आहे, जे तुटलं आहे बहुतेक, आणि काही झाडं बहुतेक सुकायला, आणि काही झाडांना आत्ता पण जे पूर्ण प्लॉटमध्ये एखादं असं झाड राहतं त्याला व्हायरस आहे मित्रांनो. विशेष काही विशेष एवढा व्हायरस नाही, पण ते बहुतेक त्याची जन्मताच अशा झाडांना प्रॉब्लेम असतो, म्हणजे जे जे आपण बियाणं असतं ते काही बियाणंच बहुतेक खराब असू शकतं, कारण पूर्ण प्लॉटमध्ये शंभरमध्ये एक किंवा दोन झाडं असे जे आपल्याला पानं गोळा झालेले सारखे वाटतं, ते झाडांमध्येच प्रॉब्लेम असतो. त्यामुळं आपण व्हायरस आहे असं म्हणू शकत नाही, कारण जवळपास आपल्याला नव्याण्णव टक्के पूर्ण झाडं क्लिअर आहे आणि एकच झाड असं भेटतं, त्यामुळं आपण व्हायरस आहे असा अंदाज लावू शकत नाही. पत्ती तर तुम्हाला दाखवलंच आहे, परत एकदा दाखवतो क्वालिटी पत्तीची. अशी परिस्थिती प्लॉटची. आणि फळ सेट एक नंबर आहे, एक नंबर फुल लागलेलं आहे आणि याचं फळ जे लागणार आहे ते सेट होणार आहे ते एकदम जबरदस्त आणि ॲव्हरेज एक नंबर भेटणार आहे. अजून या प्लॉटला जवळपास एक महिना टाईम आहे हार्वेस्टिंगला. आत्ताच फळ लागत चाललं आहे आणि त्याला भरपूर वेळ आहे अजून. तर असा हा पूर्ण अथर्व जो सेमिनस कंपनीची जी अथर्व व्हरायटी आहे तर ती उन्हाळी प्लॉटची कंडिशन आहे अशी. तर मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? सेमिनस कंपनीची जी अथर्व व्हरायटी तिचा हा प्लॉट होता आणि एक नंबर सेट झालेला आहे. पत्ती वगैरे बघू शकता, झाडाची कंडिशन बघू शकता, फुटवे बघू शकता आणि जे आता फळ सेट झालेले आहे ते पण बघू शकता. एक नंबर क्वालिटी सुद्धा सध्या या प्लॉटची. राहिला रेटचा विषय, रेट सध्या चालू आहे नाशिक जिल्ह्यातलं, मी दिंडोरी तालुक्यातला हा प्लॉट आहे आणि तुम्हाला नाशिक जिल्ह्याचंच मार्केट सांगतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या चालू आहे मित्रांनो दीडशे ते दोनशे लोकल मार्केटला. तर असा कंडिशन आहे, क्वालिटीनुसार मार्केट भेटतं, क्वालिटीनुसार भाव भेटतो. तर इथं जे क्वालिटी आणि जे कॅरेटचं वेट असतं ते वीस किलोसाठीचे भाव आहे आणि जवळजवळ दोनशे रुपये कालपर्यंत लोकल मार्केटला चालू होतं. भविष्यात मार्केट वाढत राहो अशीच इच्छा आहे आणि वाढत राहील मित्रांनो, कारण खूप जास्त पाण्याचा शॉर्टेज आहे इकडं पण आणि दुसरे पण जे काही जिल्हे असतील तिथं पण पाण्याचा शॉर्टेज आहे, त्यामुळं नक्कीच टोमॅटोला मार्केट वाढत राहणार आहे. भरपूर ठिकाणी प्लॉट कमी झालेले, जे हिवाळी प्लॉट होते ते संपलेच आहे जवळपास आणि जे काही आता चालू झाले ते उन्हाळी प्लॉट चालू झालेले आणि थोडे प्र प्रमाणात चालू झालेले. अजून एक महिन्यानंतर चांगल्या मोठ्या प्रमाणात प्लॉट वगैरे चालू होणार आहे. तर आत्ता सध्याचं असं मार्केट आहे. बाकी दुसऱ्या जिल्ह्यात पण तसंच सेम मार्केट आपण म्हणू शकतो. जसं आपलं दिल्ली फ्रूट मार्केटचे जे काही व्हिडिओ आहेत आपल्याला ते पण आपण बघतोय की तिथं पण जे म्हणजे दिल्लीमध्ये जे आउटसाईडने ज्या जिल्ह्यांमधून किंवा ज्या राज्यांमधून टोमॅटो वगैरे येतोय तिथं पण चांगला मार्केट भेटतंय सध्या दोनशे अडीचशे अडीचशे प्लस चांगलं जातं आहे. पण विषय असा आहे की तिथं पंचवीस ते तीस किलोचं कॅरेट असतं, त्यामुळं भाव थोडं जास्त वाटतोय. तर ॲव्हरेज रेट आपण दीडशे दोनशे पकडू सध्याचा. तर असा परिस्थिती. बाकी एक महिन्यानंतर नक्कीच मार्केट वाढेल अशी इच्छा आहे आणि वाढेल ही पण गॅरंटी वाटते, कारण जसं आपण कंडिशन बघतोय प्लॉटची संपत आले किंवा मग पाण्याचा शॉर्टेज असेल, अशा सर्व गोष्टी अडथळे निर्माण करतात पिकासाठी. तर अशी परिस्थिती. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आता मित्रांनो तुमच्या इकडं प्लॉट कसे आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा अंदाज काय मार्केटबद्दल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि